नमस्कार, आज मी आपणा सर्वांना घेऊन जाणार आहे एन एस बीच्या फोटो गॅलरीमध्ये, जिथे आपण एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. चला तर ही जर्नी आपण राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवन प्रवासापासून सुरू करूया. चौथे शाहू अर्थात राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कंगल येथील घाडगे घराण्यात झाला. त्यांचे नाव यशवंत, त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव आणि त्यांच्या आईचे नाव राधाबाई. कोल्हापूर संस्थानाचे चौथे राजे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदाबाईंनी यशवंतला दत्तक घेतले आणि त्याचे शाहू असे नाव ठेवले. जेव्हा अठराशे चौऱ्याण्णव रोजी जेव्हा राजरोहण समारंभ झाला, राजाभिषेक झाल्यानंतर एकोणीसशे बावीस पर्यंत म्हणजेच अठ्ठावीस वर्ष ते कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. त्यांचा जन्म आपण एक सामाजिक न्याय म्हणून साजरा केला जातो आणि त्यांनी त्यांच्या जीवनात जास्त करून तर शिक्षण परिसरावर भर दिला. कोल्हापूर संस्थानानंतर त्यांनी शाळा मुफ्त केली आणि एवढंच नाही तर स्त्रियांसाठी त्यांनी जास्त करून तर शिक्षण परिसरावर राजन्य काढले. राज्यातली अस्पृश्यता नष्ट केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी शिक्षणामध्ये सहकार्य केले. एवढंच नाही तर त्यांनी पाचशे ते हजार गा लोकवस्तीच्या गावांमध्ये त्यांनी शाळेची निर्माण केली. असे हे आपले शाहू महाराज, त्यांचं जेवढं कौतुक करावे तेवढं थोडंच आहे. धन्यवाद.